श्रीवर्धन मतदारसंघाच्या उमेदवार कुमारी आदिती वरदा सुनील तटकरे यांच्या प्रचाराची जाहीर सभा ही रोहा ऐतिहासिक राम मारुती चौक या ठिकाणी पार पडली. यावेळेस महिलांची सभेला तुफान गर्दी. अशातच ही सभा आपल्या घरातच असल्यानं घरातील सभेला संबोधित करताना जेव्हा जेव्हा माणूस आपल्या घरात येतो त्यावेळी काय बोलावं हा नेहमीच प्रश्न पडतो. त्यामुळे रोह्यातील सभेच्या माध्यमातून सभेला संबोधित करताना आदिती तटकरेंचे कंठ मात्र दाटून आले. अशातच विधानसभेच्या प्रचाराची ही शेवटची सभा असल्यानं महायुतीचे अनेक दिग्गज मंडळी आणि रोह्यातील नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तरी ज्या वेळेला घरात येतो त्यावेळेला आपण काय बोलावं हा प्रश्न नेहमी पडलेला असतो. मला आठवतंय, तटकरे साहेब नेहमी आपण बोलायचं की आपले राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी बारामतीचा निवडणुकीचा अर्ज एकदा दाखल केला, फॉर्म भरायच्या दिवशी बारामतीला सभा झाली की त्याच्यानंतर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी ते फक्त बारामतीमध्ये यायचे आणि मधल्या या सगळ्या कार्यकाळामध्ये ते वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये प्रचाराला असायचे. आज मला त्या वाक्याची आणि उदाहरणाची आठवण यासाठी होते की ज्याचा उल्लेख भाईंनी केला की एखाद्याला भाग्य लागतं आणि नशीब लागतं, हे काय असावं. तर आज फॉर्म आपण पंचवीस तारखेला त्या ठिकाणी आपण सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आशीर्वादाने श्रीवर्धनमध्ये मिरवणूक काढून आपण फॉर्म भरला. दरवेळेला शहरामध्ये आपण कॉर्नर सभा घेतो, प्रचार सभा घेतो, पण ह्या वेळेला महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आपण सर्व आपण की आज तसं पाहायला गेलं तर प्रचारासाठी उमेदवार म्हणून आज या इतक्या दिवसामध्ये एकदाही तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर, तुमच्या सगळ्यांच्या पुढाकारातून तुम्ही जे वातावरण महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निर्माण केलं त्याच्यातून कधी येण्याची संधी किंवा तुमच्या सर्वांच्या पुढाकारातून गरज भासली नाही. पण आज शेवटची सभा आणि त्या सभेला या सर्व एकंदरीत गेल्या वीस पंचवीस दिवसापासून प्रचार जो चाललाय ह्या सगळ्या दिवसांमध्ये आजचा हा एकच दिवस आहे की आम्ही तिघही एका व्यासपीठावर आहोत.
आणि ही आपल्या या मातीची ओढ आहे की ज्या मातीमध्ये आम्ही जन्माला आलो, ही तुमच्या सगळ्यांची पुण्य आहे किंवा आशीर्वाद आहे की आज तटकरे साहेब असतील, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं माझे आजोबा कैलासवासीय दत्ताजीराव तटकरे साहेब यांनी त्यावेळेला या रोहा तालुक्यामध्ये सभापती म्हणून जवळपास सतरा वर्ष प्रतिनिधित्व केलं. त्याच्यानंतर आदरणीय तटकरे साहेब गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करतात. दोन हजार अठरापासून विधान परिषदेमध्ये अनिकेत भाई आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व हे त्या ठिकाणी करत होते आणि दोन हजार एकोणीसमध्ये आपण सगळ्यांनी मला संधी दिली. या हम्म.
काही अच्छा. आमचा प्रचार उद्यापासून संपतोय आणि आज शेवटची सभा त्या ऐतिहासिक राम मारुती चौकामध्ये आपण सभा घेतोय. कसं वाटतं आणि काय सांगा?
श्री राम मारुती चौकातली प्रचार सभा ही नेहमीच ऐतिहासिक अशी राहिलेली आहे. त्याला नेहमी एक अनन्यसाधारण असं महत्त्व राहिलेलं आहे आणि इथे सभा घेतल्याशिवाय कुठल्याही निवडणुकीचा आमचा प्रचार त्या ठिकाणी पूर्ण होत नसतो. आणि आज म्हणून प्रचाराच्या प्रचाराची मुद्दत संपायचे एक दिवस आधी संध्या आणि त्याचबरोबर या सात साडेसात वाजल्यापासून आज ही प्रचारसभा आयोजित करण्यात आली आणि तमाम रोहे अष्टमी शहरातले असतील, तालुक्यातील सर्व नागरिक, त्याचबरोबर महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि गेल्या अनेक वर्षांपासून ज्यांच्यासोबत अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आदरणीय तटकरे साहेबांचे आणि संपूर्ण तटकरे कुटुंबाचे राहिलेले आहेत, ते आज सर्व आमची वडीलधारी मंडळी, माता भगिनी आज आशीर्वाद देण्यासाठी आले. त्यामुळे एक वेगळं महत्त्व या सभेला आहे आणि मला आनंद आहे की आज या या भूमीतून जिथे मी लहानाची मोठी झाली तिथून आशीर्वाद आणि पाठबळ भरभरून मिळत आहे.